श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची या चरणा कर संपुट जोडून विनवतसे तैवेळी. पुढील कथा विस्तारा निरोपावा योगीश्वरा कृपा करी गा दातार म्हणून लागला चरणासी. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण सांगत असे विस्तारून श्री गुरु महिमा अनुपम्य. शिष्योत्तमा नामांकिता सांगेन ऐक गुरुची कथा. औदुंबर तळी अतिप्रीता होते श्री गुरु परियसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न अनेक पुण्यवृक्ष तजुन काय प्रीती औदुंबरी. अक्षोत्थ वृक्ष असे थोर म्हणून सांगती वेदचार श्री गुरुप्रीती औदुंबर कवन कारणे निरूपावे. सिद्ध म्हणे नामांकिता सांगेन याचे वृत्तांता जदी नरसिंह अवतार होता हिरण्यकश्यप विदारला. नखे करुणी दैत्यासी विदारले कोपेसी आतडी काढून हर्षी घालतसे माळगळा. तया दैत्याची पोटी विष होते काळकुटी जैसे वडवाग्नी सिंधू पोटी तैसे विष परियसा. विदारण करिता दैत्यासी वेदले विष त्या नखांसी तापली नखे भोवसी ऐक शिष्य एकचित्ते. तसे समयी महालक्ष्मी घेऊन आली अतिप्रेमी औदुंबर फळ नामे शांती करणे नखांसी. ते वेळी शीतलार्थ नखे रोवली औदुंबरात विषाग्नी झाला शांत उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नृसिंह देव देत झाला लक्ष्मीसी खेव संतोषिनी उभय देव वर देती तैवेळी. तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेशी सदाफळीत तू वसी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजन भजती भक्तीसी काम्य होय त्वरितेसी तुझ देखताची परेसी उग्र विष शांत होय. जे सेवतील मनुष्य लोक अखिल काम्य पाहुणे ऐक फल प्राप्त होय अनिक पाप वेगळा होय नर. वांज नारी सेवा करिता पुत्र होतील तिसी त्वरिता जो नर असेल दैन्य पीडिता सेविता होतील स्त्रियायुक्त. तुझे छाई बैसुनी जे जन करती जपानुष्ठान अनंत फळ होय ज्ञान कल्पले फल होय त्यांसी. तुझे छाई जळात स्नान करिता पुण्यभूत भागीरथी स्नान करिता जितके पुण्य परियसा. तुझं सेविती त्या नरासी व्याधी नव्हती कवने दिशी ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती परियसा. जे जे कल्पुनी मानसी तुझं सेविती भावेशी कल्पनापूर्ती भरोसी कलयुगी कल्पवृक्ष तुझी. सदा वसो तुझ पाशी लक्ष्मी सहित शांतीसी म्हणून वर ऋषी नरसिंह सरस्वती तये वेळी. ऐसा वृक्ष औदुंबर कलयुगी तोची कल्पतरू नरसिंह मूर्ती होता उग्र शांत झाला तयापाशी. अवतार आपण तयाची स्थान आपले असे साचे शांतवन करावया उग्रत्वाचे म्हणून वास औदुंबरी. वृक्षातळी अहर्निशी श्रीगुरु असती गोप्यसी माध्यान काळ समयासी समारंभ होय तेथे. अमरेश्वर सन्निधानी वस्ती 64 योगिनी पूजा करावया माध्यानी श्रीगुरु जवळी येते नित्य. नमन करुणी श्रीगुरुसी नेते आपले मंदिरासी पूजा करीती विधीसी गंध परिमळे कुसुमे. आरोगोनी तये वेळी पुनरुपी येती औदुंबरी एकद्या समय तिजोरी विस्मय करीती देखुन्या. म्हणती अभिनव येती कैसा न करी भिक्षा ग्रामात ऐसा असतो सदा अरण्यवासी कवने परी काळ कंठी.
पाहू याचे वर्तमान. कैसा क्रमितो दिनमान एखादा नर ठेवून पाहू अंत यतीश्वराचा. पाहू म्हणती श्री गुरुचा अंत तेची जाती यमपंथ. ऐसे विप्र मदनोत्तम अधोगतीचे तेचे इष्ट. उपजता भय ब्राह्मणासी गेले आपले स्थानासी. गंगानुज धडियसी होता वृत्ती राखीत. त्याने देखले श्री गुरुसी आल्या योगिनी पूजेसी. गंगेमध्ये नेता कैसी मार्ग झाला जळात. विस्मय करीतो नरू म्हणे कसा यतीश्वर द्विभाग झाले गंगा नीर केवी गेले गंगेत. श्री गुरु ते नेऊनी पूजा केली त्या योगिनी. भिक्षा तेथे करून आले मागुती बाहेर. पाहत होता गंगानुज म्हणे झाले कसे चोज अवतार होईल ईश्वर काज म्हणून पूजिती दैवकन्या. एरे दिवसी मागुती हाती घेऊन आरती देवकन्या ओवाळती श्री गुरु ते नमुनिया. पुन्हा गंगा प्रवाहात श्री गुरु निघाले योगिनी सहित. जो का नर होता पाहत तोही गेला सवेची. नदी तीरी जाता श्री गुरु द्विभाग झाले गंगेत वारू. भीतरी दिसे अनुपम्य पूर रत्न खचित गोपेरेसी. अमरावती समान नगर जैसा तेजे दिनकर. श्री गुरु जाता समस्त पुर घेऊन आले आरती. ओवाळून आरती नेले आपले मंदिराप्रती सिंहासन रत्न खचिती बैसो घालती तयासमी. पूजा करती विधीसी जे का उपचार षोडशी अनेका परी षट्रेसी आरोपण केले त्यावेळी. देखून या नरासी म्हणते तू का आलासी? विनवितो नर स्वामी यासी सहज आलो दर्शनार्थे. म्हणून लागला गुरुचरणा तल्लीन होनी अंतःकरणा. म्हणे स्वामी गिरिजारमणा होसी त्रयमूर्ती तुझी एक. श्री गुरु म्हणते तयासी तुझे दैन्य गेले परीसी. जे जे तू इच्छिसी मानसी सकळाभीष्ट पावशील. येथील वर्तमान ऐसी न सांगावे कवणासी. जया दिवशी प्रकट करसी तू ती हानी होईल जाण. येणे परी तयासी श्री गुरु सांगती परीसी आले औदुंबरापाशी गंगानुज समागमे. श्री गुरूचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण वृत्तीस्थानी जाता शिक्षण विधान त्यासी लागले. ज्ञानवंत झाला तो नरू नित्य सेवा करीतो गुरु. पुत्र पौत्र स्त्रिया करू महानंदे वर्तत असे. भक्तिभावे श्री गुरुसी नमन करी प्रतिदिवसी सेवा करी कलत्रेसी एको भावे करुण्या वर्तता ऐसे. एके दिवशी आली पौर्णिमा माघ मासी. नमन करुणी श्री गुरुसी विनवतेसे तो भक्त. म्हणे स्वामी जगद्गुरु माघ स्नानी प्रयाग थोरू म्हणून सांगती द्विजवरू काशीपुर महाक्षेत्र. कैसे प्रयाग गया स्थान कैसे वाराणसी भुवन नेनो आपण यतीहीन कृपा करणे स्वामिया. श्री गुरु म्हणती तयासी पंचगंगे संगमेसी प्रयाग जाणावे भरवसी. काशीपुर ते गुरुस्थळ दक्षिण प्रयाग कोल्हापूर त्रिस्थळ ऐसे मनोहर जरी पाहसी प्रत्यक्षाकार दाविन तुझच चालाता. वैसले होते व्याघ्रजीनी धरी गामे मागे दृढ धरुनी मनोवेगी तक्षणी गेले प्रयाग प्रातःकाळी. तेथे स्नान करुनी गेले काशीस माध्यानी विश्वनाथा दाखवूनी सवेची गेले गयेसी. ऐसा त्रिस्थळी आचरुनी आले परतोनी अस्तमनी. येणे परी तया स्थानी देखता झाला तो नर. विश्वनाटक श्री गुरुमूर्ती प्रकट झाली ऐसी कीर्ती श्री गुरु मनी विचारती आता गोप्य येथे व्हावे. ऐसे परे ते स्थानी गुप्त झाले श्री गुरु मनी अमरेश्वरा ते पुसोनी निघते झाले त्यावेळी. श्री गुरु निघता तेथून आल्या 64 योगिनी विनविताती करुणावचनी आम्हा सोडून केवी जाता. नित्य तुमचे दर्शनासी तापत्रय हरती क्षणेसी अन्नपूर्णा तुम्हापाशी केवी राहू स्वामिया. येणे परिश्री गुरुसी योगिनी विनवती भक्तीसी भक्तवत्सले संतोषी दिदला वर तैवेळे. श्री गुरु म्हणते तयासी सदा असो औदुंबरासी प्रगटार्थ जाणे पूर्वेसी स्थान आमचे येथीचे असे. तुम्ही राहावे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी अन्नपूर्णा प्रीती करी औदुंबरी ठेवतो. कल्पवृक्ष औदुंबर येथे असा तुम्ही स्थिर अमरापूर पश्चिम तीर अमरस्थान हेची जाणा. प्रख्यात होईल स्थान बहुत समस्त नर पूजा करीत मनकामना होय त्वरित तुम्ही त्यासी साह्य व्हावे. तुम्हा सहित औदुंबरी आमच्या पादुका मनोहरी पूजा करीती जे तत्परी मनकामना पूर्ती जाण. येथे असे अन्नपूर्णा नित्य करती आराधना तेने होय कामना चतुर्विध पुरुषार्थ. पाप विनाशी काम्य तीर्थ सिद्ध तीर्थी स्नान करीत 7 वेळा स्थापन करीत तुम्हा सहित औदुंबरी. 60 वर्ष वांजेसी पुत्र होती शतायुषी ब्रह्महत्या पापनाशी स्थान मात्र त्या तीर्थी. सोम सूर्यग्रहणेसी अथवा मास संक्रांतीसी स्नान करती भक्तीसी अनंत पुण्य अश्वमेध. भक्तिभावे करून या देखा अन्न घालिता ब्राह्मण एका कोटी ब्राह्मणासी एका भोजन दिले फळ असे. औदुंबर वृक्षातळी जप करती जे मन निर्मळी कोटी गुणी होती फळी होम केली तैसेशी. रुद्र जपोनी एकादशी पूजा करती मनोमानसी अतिरुद्र केले फळ सदृशी एक चित्ते परियसा. मंदगती प्रदक्षिणा करिता होय अनंत पुण्य पदोपदी वाजपेय यज्ञ फळ तेथे परियसा. नमन करता येणे परी पुण्य असे अपरांपरी प्रदक्षिणा दोन चारी करुनी करणे नमस्कार. कुष्ठी असेल अंगहीन त्याने करणे प्रदक्षिणा लक्ष वेळ करिता जाना देवा समान देह होय. असे स्थान मनोहर सहज असे कल्पतरू म्हणून सांगता ती गुरु 64 योगिनी असे. ऐसा निरोप देऊन श्री गुरु निघाले तेथून जेथे होते गाणगाभुवन भीमातीर अनुपम्य. विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाई असे वसत औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसत असे. गौप्य राहून औदुंबरी प्रकट रूपे गाणगापुरी राहिले गुरु प्रीती करी प्रख्यात झाले परियसा. इति श्री गुरुचरित्रामृते नृसिंह सरस्वती प्रख्याने सिद्ध नामधारक संवादे औदुंबर वृक्ष महिमानम नाम 19 अध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.